अत्यंत महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूम नंतर आता शिंदेंचा देखील समन्वय कक्ष तयार होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूमच्या शेजारीच शिंदे यांचा समन्वय कक्ष असणार आहे. मंत्रालयातील 7व्या मजल्यावरती समन्वय कक्ष बनवण्यात येतोय. समन्वय कक्षामध्ये मोठमोठे प्रकल्प आणि राज्यातील घडणाऱ्या घडामोडींवरती लक्ष ठेवलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता सर्व मोठ्या प्रकल्पावर लक्ष ठेवू शकणार आहेत.
नजर काय, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या पद्धतीनं वॉर रूममध्ये अजितदादांची देखील वॉर रूम आहे, म्हणजे आपल्याला माहितीसाठी एक सांगतो, कालच वॉर रूममध्ये रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदराचा विषय होता आणि त्या बैठकीला मी ऑनलाईन उपस्थित होतो. त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी एखादी गोष्ट केल्यानंतर स्वाभाविक आहे की ती बातमी झालीच पाहिजे. पण कॉर्डिनेशन रूम म्हणजे काय, जे प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर महाराष्ट्राचे पूर्ण व्हावे याच्यामध्ये जर एकनाथ शिंदे साहेब पुढे पाऊल टाकत असतील तर खरं तर आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे.